ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तळेगाव ढमढेरे या ठिकाणी गेल्या आठवड्याभरापासून सुरू असणाऱ्या शिवमहापुराण कथेचा समारोप नुकताच उत्साहात संपन्न झाला. कथेचं आयोजन माजी उपसरपंच ॲडव्होकेट गणेश तोडकर, सहकारी मित्र आणि ग्रामस्थ पत्रकार यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. सुश्राव्य कथा ऐकण्यासाठी तळेगाव ढमढेरे पंचक्रोशीसह पन्नास किलोमीटरपर्यंतचे भाविक, मान्यवर, बालगोपाळ, महिला, ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती. श्री रामकृष्ण परमहंस सेवा प्रतिष्ठान बीड येथील समाधान महाराज शर्मा यांनी आपल्या सुश्राव्य अशा वाणीमधनं शिवमहापुराण कथा विविध उदाहरणं देऊन सांगितल्या. तत्पूर्वी पहिल्या दिवशी समाधान महाराज शर्मा यांची सजवलेल्या रथामधनं बाजारपेठेमधनं कार्यक्रम स्थळापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शेकडो युवक, महिला, नागरिक आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. शिवपुराण महात्म्य, विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, सती पार्वती खंड, शिवपार्वती विवाह, रुद्रसंहिता, कुमारखंड, गणेश कार्तिकेय चरित्र, रुद्रसंहिता, युद्धखंड, अर्धनारी नटेश्वर, नंदीवर्णन, उमा आणि कैलाश संहिता, बारा ज्योतिर्लिंग महात्म्य, तसेच शिवमानस पूजाविधी, पंचक्षर मंत्र, महिमा कथा आदी शिवमहापुराण कथा विविध उदाहरणं देऊन शर्मा महाराजांनी प्रेक्षकांना सांगितले आहेत. कथा संपल्यानंतर दररोज सर्व उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला. माजी उपसरपंच ॲडव्होकेट गणेश तोडकर तसेच श्री दत्त सेवेकरी मंडळ, श्री संत सावता माळी प्रासादिक दिंडी सोहळा आणि ग्रामस्थांनी संयोजन करून कथेचा समारोप केला. मान्यवरांच्या हस्ते दररोज आरती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट तोडकर यांनी राबवलेल्या शिवमहापुराण कथेचे शिरूर तालुक्यासह पुणे जिल्ह्यामधील मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी कौतुक केलंय. पुढच्या वर्षी भगवान श्रीकृष्ण यांच्या जीवनचरित्र यावरती कथा होणार असल्याचे यावेळी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांनी सांगितलंय. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.